नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नाद मर्दानी MH10 या यूट्यूब चॅनेलवरती. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत उद्या असणाऱ्या पेठनाका येथे वनश्री केसरी मैदानात बकासुरचा पायरा कोण असणार आहे. तर मित्रांनो, उद्या असणाऱ्या वनश्री केसरी मैदान हे पेठनाका येथे पार पडणार आहे व या मैदानातील प्रथम क्रमांकाचे जे बक्षीस असणार आहे ते 3,03,000 रुपये असणार आहे व द्वितीय क्रमांकाचे बक्षीस 2,02,000 रुपये असणार आहे व तृतीय क्रमांकाचे बक्षीस 1,03,000 रुपये असणार आहे. तर मित्रांनो, हे ओपनचे असे खूप मोठे मैदान उद्या पेठनाका येथे पार पडणार आहे. तर मित्रांनो, वनश्री केसरीमध्ये मैदानामध्ये बकासुरचा पैरा हा राजा 777 हा बैल असणार आहे. तर मित्रांनो, पैरा हा फिक्स ठरलेला आहे. तर मित्रांनो, उद्याच्या मैदानात बकासूर हा कमबॅक करेल का व एक नंबरचा मानकरी होईल का व वनश्री केसरी हा किताब आपल्या नावावर करेल का, कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तर मित्रांनो, बकासूर हा 3,03,000 रुपयेचा मानकरी ठरेल का, आपल्या कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, असेच भेटू आणि एका नवीन व धमाकेदार व्हिडिओमध्ये. धन्यवाद.